अतिलीनता सर्व भावे स्वभावे, जना सज्जना लागी संतोष व्हावे, देहे कारणी सर्व लावीत जावे, सगुणी अति आदरेसी भजावे. श्रीराम. या आधीच्या श्लोकात आपल्यातील गुणांची पारख करा, गुण अधिकाधिक वाढवण्याचा प्रयत्न करा आणि अवगुण दूर सारा हे आपण शिकलो. आता त्यापुढे जाऊन आणखी काय केलं तर आपली प्रगती होईल हे समर्थ सांगत आहे. लीनता म्हणजे नम्रपणा. जिथे अहंकाराचा लवलेशही नाही अशी नम्र माणसंच भगवंताला आवडतात. आपल्याला बुद्धी, सौंदर्य, हुशारी, पैसे, पद, शक्ती, अशा सत्ता अशा कितीतरी गोष्टींचा अहंकार असतो, गर्व असतो. मोठी विद्या असली, एखादी व्यक्ती खूप हुशार असली तर तिने तितकेच निगर्वी असायला हवे. विद्या विनयेन शोभते असे संस्कृत वचन आहे. फळांनी लगडलेल्या झाडाची फांदी खाली लावते, वाकते हे आपण सगळेच बघतो. अहंकार आपल्या प्रगतीच्या आड येतो म्हणून समर्थांनी पहिल्या चरणात लीनता हा शब्द वापरला आहे. त्यापुढे समर्थांनी स्वभावे असा शब्द वापरला आहे. स्वभावे म्हणजे अगदी सहजपणे, स्वाभाविकपणे आपलं वागणं नम्रतेचं असायला हवं. अर्थात एकदम अशी नम्रता अंगी येणारही नाही. सुरुवातीला त्यासाठी मुद्दाम प्रयत्न करावे लागतील. नंतर सहजतेने आपण नम्र होऊ. अहंता मनी शब्द ज्ञाने बुडालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मासी आलो, असं समर्थ करुणाष्टकातही म्हणतात. अर्थात असे सद्गुण अंगी येण्यासाठी जसे आपण जसे प्रयत्न करावे लागतात तसेच ते गुण ओळखावी लागतात. आपली आपणच परीक्षा करावी लागते. कशी आहे मी? मला हुशारीचा, सुंदर असल्याचा गर्व तर नाही ना? तसंच समोरच्यामध्ये कोणते चांगले गुण आहेत ते माझ्यात कसे येतील याचाही मला विचार करायला हवा. मागच्या एका श्लोकासाठी सांगितलेलं आठव, काय बघायचं हे आपण ठरवायचं. देहे कारणी सर्व लावीत जावे या ओळीत समर्थ सांगतात, देशकार्यासाठी, समाजसेवेसाठी, धार्मिक कार्यासाठी आपण काहीतरी कष्ट केले पाहिजेत. तसंच अशी कामं करत असताना किंवा केल्यानंतर हे सगळं मी केलं, माझ्यामुळे झालं, हा अहंकार नको. केलेलं बोलून घालवू नये. त्याचप्रमाणे केवळ आळसाने शरीराला कोणतेच कष्ट पडू द्यायचे नाहीत हे बरोबर नाही. आळसाने लोळून राहण्यापेक्षा आपली कामं वेळेत वेळेत पूर्ण करावीत. मागे मी तुला सांगितलेलं लक्षात आहे ना? समर्थ रोजच्या उपासनेबरोबरच एक हजार दोनशे सूर्यनमस्कार रोज घालत होते. म्हणजे विचार कर, पहाटे किती वाजता ते उठत असतील?
असे सलग बाराशे सूर्यनमस्कार घालायचे असा अर्थ नाही त्याचा, तर दिवसाच्या चोवीस तासाचे नीट नियोजन करून सूर्यनमस्कारांसाठी वेळ राखून ठेवायचा. थोडक्यात वेळेचे नियोजन करायचे. अर्थात या सगळ्या गोष्टी सहज व्हाव्या असे वाटत असेल तर संत सज्जनांनी सांगितलेल्या मार्गावरून चालावे. परमेश्वराचे कायम स्मरण असावे. देवाची सतत आठवण ठेवण्याचा अगदी सोपा मार्ग सांगू. आपण खाण्यासाठी एखादे फळ हातात घेतले तर पटकन मनातल्या मनात देवाला द्यावे, मग आपण खावे. कालच्या गोष्टीत कसं तो व्यापारी मनातल्या मनातच दूध आणि साखर देत असे देवाला, अगदी तसं. आपण जेवायला बसलो तर समोर वाढलेल्या तासा ताटाला नमस्कार करावा, हीच आपली मनापासून देवाची केलेली प्रार्थना आहे ना. सोपं जमेल का करायला? जय जय रघुवीर समर्थ.